आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
आता काय भाषण ऐका, ए ए चालू द्या. योग्य डॉक्टर योग्य आजाराला मिळाला, योग्य पेशंट मिळालेत. आता सगळ्यांनी आनंदाने आपण पुढे जाऊ.
माजी खासदार सुजय विखे पाटलांनी खासदार निलेश लंके यांच्या भाषणाची नक्कल केल्याचं बघायला मिळाले. आता काय फक्त भाषणच ऐका, ऐ ऐ चालू द्या, या शब्दामध्ये माजी खासदार सुजय विखे पाटलांनी खासदार निलेश लंके यांची नक्कल केली आहे. राहुरी विधानसभा मतदारसंघातील वांबोरी चारी प्रकल्प टप्पा 2चे भूमिपूजन पार पडले. या भूमिपूजनासाठी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्यासह भाजपचे नेते आणि पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी संबोधित करताना सुजय विखे यांनी आपल्या पराभवाबद्दल भाष्य करताना खासदार निलेश लंके यांची नक्कल केली आहे. पराभवानंतरही मी समाधानाने झोपू शकतो, कारण विरोधामध्ये मतदान टाकलं तरीही विरोधामध्ये मतदान टाकणारा म्हणतो की काम करून दाखवावं ते सुजय विखेंनीच. तुमच्या कार्यानं समाजामध्ये तुम्हाला नाव करावं लागतं. आता काय फक्त भाषणं ऐका, अय ऐ चालू द्या, असं म्हणत सुजय विखे यांनी निलेश लंके यांच्या भाषणाची नक्कल केली आहे. तसेच आता योग्य डॉक्टर योग्य आजाराला मिळाला, योग्य पेशंट मिळाले, आता सर्वांनी आनंदाने पुढे जाऊ, या शब्दामध्ये खोचक टीकाही विखे यांनी केली आहे. नेमकं सुजय विखे पाटील काय म्हणाले बघूया.
मला तुम्ही खासदार केलं, मी स्वप्न पाहिलं की आपण असं काम करून दाखवू की कोणी आजपर्यंत मागच्या 50 वर्षामध्ये करू शकलं नसेल. आणि तेच काम मी तुम्हाला सांगतो की आजही पराभवानंतर समाधानाने मी झोपू शकतो, कारण की जरी मला विरोधात मतदान लोकांनी टाकलं असेल तरी विरोधात मतदान टाकणारा माणूस सुद्धा म्हणतो की काम करावं तर सुजय विखेनीच करावं, नाही तर दुसऱ्याचा घास नाही. हे काम आपण करून दाखवलं. हे तुमच्या कौशल्याने आणि कर्तृत्वाने, तुमचं कार्याने तुमचं नाव तुम्हाला समाजामध्ये करावं लागतं. आता काय भाषण ऐका, ए ए चालू द्या. योग्य डॉक्टर योग्य आजाराला मिळाला, योग्य पेशंट मिळालेत. आता सगळ्यांनी आनंदाने आपण पुढे जाऊ.
DSNews24साठी अश्विनी पुरी, अहिल्यानगर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.